बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. रात्री नेमकं डॉक्टर, कर्मचारी आणि रुग्ण नातेवाईक यांच्यामध्ये, त्या कार्यकर्त्यामध्ये नेमकं काय घडलं या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहू. नेमकी चूक कोणाची आणि घटना काय होती आणि कोणी कोणाला काय केलं या व्हिडिओमध्ये सर्व काही दिसतंय. हा व्हिडिओ समोर आला आहे. तरची घटना घडल्यानंतर आज सकाळी डॉक्टरसह जिल्हा रुग्णालयातील जे काही कर्मचारी आहेत ते शहर पोलीस ठाण्यात गेले होते. मात्र त्या ठिकाणी डॉक्टरनं तक्रार दाखल करणार नाही अशी भूमिका घेतल्यामुळं कुणालाच काही करता आलं नाही. नेमकं प्रकरण काय, नेमकी चूक कोणाची, डॉक्टरची का पेशंटची का पेशंटच्या नातेवाईकाची का कार्यकर्त्याची, या व्हिडिओमध्ये सर्व काही दिसून येत आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
आपका फोन लिया ना वापस किसी ने?
यहाँ पे वो पेशेंट सीरियस है, तू मेरे को बातें मारते बैठ रहा है.
अरे वीडियो देख के मैं नोट्स लिख रहा हूँ.
कितने भी कर, भोसड़ी में गए फिर कौन होगा और क्या होगा ना?
क्यों चिल्ला रहे हैं?
पेशेंट
मैं देख के आया
अरे उठना इधर से.
उठ. अरे मैं देख के आया, क्यों चिल्ला रहे हैं?
पेशेंट को देख.
देखा मैंने.
लड़की उठती देख.
चल देख, चल. क्या है ट्रीटमेंट उसकी?
एक मिनट.
ट्रीटमेंट
नहीं तो 353 कर, हम पे 353 करो.
अरे रुको ना.
हाँ, पेशेंट को कौन देखेगा?
मैं देखा.
इमरजेंसी पे इमरजेंसी डॉक्टर कौन है भाई चोत?
देखा मैंने. बड़े साहब को बुला.
हाँ, बुला बुला उसको. लगा.
मैं एक बार देखा, आपको बताया मैंने.
हाँ. वो उल्टी कर रहा वो बड़ा अरे यहाँ पे इमरजेंसी स्टाफ है क्या नहीं तुम्हारा?
सीरियस है.
कौन है यहाँ पे इमरजेंसी आदमी? उसको क्या जरूरत है अभी मालूम है? ऑक्सीजन की जरूरत है उसको. कॉलमैन की माँ की छूत में बुल्ला डाला बहन चोत को बोला. बोला त्याला माय घालेला. कोण आहे कॉलमॅन? हा, कोण देखने दे रहा?
ए, देखने कौन नहीं दे रहा तुझे?
तोंडात अशी
Sir sir.
कौन देखने नहीं दे रहा रे?
कौन?
हाँ? कौन नहीं देखने दे रहा रे?
मार रहे लोग मुझे.
मार रहे लोग. कौन देखने नहीं दे रहा? तू देख रहा क्या? लाइव है ना इधर? इधर व्हिडिओ है ना?
सर आ रहे ना बड़े सर.
असा मारीन तुला.
बुल्ले भारतीच्या माझे 353 तुला.
आ रहे ना सर, आ रहे ना, रुको ना. दादा, 5 मिनिट थांबा दादा.
त्याला जर काय झालं ना,
मी आहे ना.
तू काय इथं त्याचा बघ ना, इथं काय इथं काय शटल येतो का इथं?
अरे बघणार काका, व्हिडिओ बघावं लागेल काका आधी. मला कळत होते, व्हिडिओ बघते.
शटल येतो तू?
करण.
ते मागून घ्या, रिपोर्ट रिपोर्ट मागून घ्या.
वीडियो देखना पड़ता है ना.
आमचा पेशंट सिरियस आहे आणि त्याला जर काय झालं तर तुमच्या सगळ्याच्या मायच्या भोकात बुल्ला घालणार आहे मी.
वही ना, सीरियस है.
हा, लक्षात घ्या. ते कॉलमेन त्याच्या मायच्या भोकात बुल्ला, त्याला सांगा रांडाच्याला. इथं आता इमर्जन्सी स्टाफ मधला कोण आहे तुमचा बहीण झाला? हा.
देख के उधर बैठा, वीडियो मंगाया मैंने, वीडियो मंगाया, वीडियो देख रहा हूँ मैं. स्टार्ट किया वीडियो देखना भी स्टार्ट किया.
अभी कॉल पे आप ही ना.
राउत सर है, राउत सर ने भेजा मुझे. राउत सर को बुला रहे, राउत सर आएंगे. मैं क्या करूँ अभी, देखना पड़ता है ना मुझे, तो टाइम लगेगा ना.
उतना जल्दी ट्रीटमेंट शुरू करो.
मैंने ऑलरेडी एक बार पेशेंट देख लिया मैं, फिर देख के मैं बैठा था, वीडियो देख.
ट्रीटमेंट देना.
आप लोग सोच लेंगे लोग क्लियर है.
काय
त्यांना बोलले काका, नली डालते ते लगेच
रिपोर्ट बघितलं सर तुम्ही जरा?
रिपोर्ट टाइम लागेल काका, टाइम नाही मला. मला दाखवले नाही ना कोणी.
आम्ही काका नाही, तुम्ही काका आहे.
आम्ही एक्साइटेड स्टाफ आहे ना, तुम्ही समजून घ्या थोड्या भावना आमच्या, नाही का?
थांबा जरा, थांब जरा. दादा, मी व्हिडिओ बघणार स्टार्ट केली मी व्हिडिओ 10 सेकंड बघितली मी.
तुम्ही बघा बघा बघा, आमचा पेशंट रक्ताच्या
ठीक आहे, आमची
मेरे
उलट्या करायला
मानसिकता समजून घ्या
ऊपर चिल्लाते तो क्या फायदा है.
लागलाय.
ठीक आहे, देखो आप.
नली नली डालते, नाक का एक नली लग के एक नली डाल के एडमिट करेंगे. रिपोर्ट आने के बाद देखते.
नहीं नहीं, सुनो ना सर, हाँ, यहाँ से जीप में ले जाएंगे करण.
2 मिनिट थांबा ना तुम्ही, आपण घेऊन जाऊ.
डायरेक्ट आयसीयूला पाठवायला होतं काय?
हा, तुमच्या मनावर.
तुम्ही सांगा ना, आयुष्यात घेऊन जाऊ ना.
त्याला आयसीयूला पाठवा, त्याला
नाही,
सिव्हिल हॉस्पिटल
इमर्जन्सी, त्याला श्वास घ्यायला
ऐका करण, ऐका
एक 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 एक
त्रास आहे.
करण, करण एक.
एक एक मिनिट.
भाऊ ऐका ना, ह्यांच्या बोकंडीवर बसून उपचार आणि ह्यांनी
हे इधर
नाही नाही नाही, ऐका ना, उपचाराचा
जर नाही केला,
एक एक मिनिट, एक मिनिट,
विषय
ह्यांना मी असा मारतो.
एक एक
ऐका ऐका फक्त, ऐका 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 ऐका.
ऐका, काय गुन्हे नोंद व्हायचे तर होऊ दे.
हा हा, त्याच्या बरं, हो
मेन आहे तुमच्या मनावर.
तुम्ही कसे डॉक्टर
एक 5 मिनिटं फक्त.
मी सर्जन आहे, मेंदूचे डॉक्टर नाहीये, सर्जन आहे, जनरल सर्जन.
हो.
सध्या तिकडं दवाखान्यात घेऊन जाऊ.
थांब बरं, थांब. ह्याच्या पहिले
आता सध्या इमर्जन्सी चालू आहे.
ऐका ना करण, हा तात्पुरतं इथे हे कर.
आता मी बात केली ना काका,
ऐक ना.
ठीक आहे सर,
राऊत सर आहेत.
ए थांब एक मिनिट.
ऐक ना.
हम्म.
सर, तुम्ही चला बरं तुमच्या भोकात बुल्ला.
अरे अरे काका, थांबा ना काका.
चला, काका नाही मी.
ऐक ना, करण.
नाही, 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 रागेचं. हॅलो सर, या ठिकाणी त्याला एवढा डोक्यात मार लागला, रक्ताच्या उलट्या करायला, न्यूरोसर्जन कुणीच उपलब्ध नाही.
तुम्हाला यायचंय का ना म्हणलं?
कुणी येत आहे का नाही ह्या हॉस्पिटलला? मला एक गोष्ट सांगा. हा हा, कसं काय हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल मध्ये न्यूरोसर्जन पाहिजे ना सर?
ठीक आहे, नंतर बघू आपण ते. ते नंतर बघू आपण.
हा?
हा बघ, इथलं होऊ द्या त्यांचं.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
चला.
जो क्लास 4 रहते ना, उनका अध्यक्ष सर ये.
आप टेंशन मत लो, आप जो है वो बताओ ना, आप डायरेक्ट जो है वो रात को जो हो वो बताओ.
कल भी देख सकते हैं ना.
लेट लेट क्यों करे, तुम क्या देंगे?
लेट मत करो ना, जो है आप ही बताओ. नहीं, आज नहीं देता हूँ.
शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.